समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज रहिमतपूर रस्त्यावरील अंभेरी घाटातील रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली आहे. दररोजची वाढती रहदारी आणि वाढत्या रहदारीमुळे वारंवार होणारे अपघात यामुळे प्रवासी वर्गात तीव्र संताप व्यक्त होत आहे. सदर रोडच्या संबंधित ठेकेदारानं कोकराळे ते चौकीचा आंबा दरम्यानचे काम अर्धवट सोडले असल्याची चर्चा आहे. गेली दोन वर्षे वडूज रहिमतपूर मार्गावरील चौकीचा आंबा ते कोकराळे आणि अंभेरी घाट या दोन्ही ठिकाणच्या रस्त्यावरील अपूर्ण आणि निकृष्ट दर्जाच्या कामामुळे नव्या रोडवरती भले मोठे खड्डे पडून या खड्ड्यांमध्ये अनेक जणांना आपल्या प्रवासादरम्यान अपघाताला सामोरे जावे लागले. या घटनेच्या वारंवार बातम्या प्रसारित करून देखील ठेकेदारानं अद्याप काम पूर्ण केलेलं नसून डागडुजी देखील केलेली नाही. अनेक प्रवासी गंभीर स्वरूपात जखमी होऊन देखील कामाबद्दल काहीही हालचाल झालेली नाही. तरी सदर रोडचे आणि अंभेरी घाटातील रोडचं काम दोन दिवसात सुरू न झाल्यास कोकराळे, चौकीचा आंबा, अंभेरी येथील ग्रामस्थ येत्या पाच तारखेला वडूज तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजय खोत यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की अपूर्ण घाट रस्त्याची जमीन वन विभागाच्या हद्दीतील आहे. आपल्या उपविभागाकडील आठशे मीटर लांबीचे काम अपूर्ण आहे, तर उर्वरित कोरेगाव उपविभागाची हद्द आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि सोमनाथ काळे, अंभेरी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.